ख्रिस्ती समुदायाचं योगदान देशाच्या निर्मितीपासून ते समाजाच्या निर्मितीपर्यंत मोठं आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नाताळ निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीमध्ये ख्रिस्ती समुदायाशी संवाद साधला, तसंच या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात ते सहभागी झाले. येशू ख्रिस्त यांनी करुणा आणि सेवा या मूल्यांवर आपलं संपूर्ण जीवन व्यतीत केलं. सर्वांसाठी न्याय आणि सर्वसमावेशक समाजाच्या निर्मितीसाठी त्यांनी काम केलं असं यावेळी पंतप्रधान म्हणाले. देशात सर्वांना विकासाचा लाभ मिळावा आणि कुणीही या लाभापासून वंचित राहू नये यासाठी आपण काम करत आहोत. या विकासाचा लाभ ख्रिस्ती समुदायापर्यंतही पोहोचत आहे असं ते म्हणाले.
मैं देश के लिए, क्रिश्चियन कम्युनिटी के लिए एक बात जरूर योगदान करूंगा कि आपके योगदान को भारत गर्व से स्वीकार करता है. ईसाई समुदाय ने फ्रीडम मूवमेंट में महत्वपूर्ण भूमिका निभाई है. फ्रीडम स्ट्रगल में क्रिश्चियन कम्युनिटी के कई थिंकर्स और लीडर शामिल थे. साथियों, ईसाई समुदाय ने समाज को दिशा देने में निरंतर महत्वपूर्ण भूमिका निभाई है. समाज सेवा में क्रिश्चियन कम्युनिटी बढ़ चढ़कर हिस्सा लेती है और आपकी कम्युनिटी गरीबों और वंचितों की सेवा के लिए हमेशा आगे रहती है. एजुकेशन और हेल्थ केयर जैसे महत्वपूर्ण क्षेत्र में आज भी पूरे भारत में ईसाई समुदाय के संस्थान बहुत बड़ा योगदान दे रहे हैं.
ख्रिसमस निमित्त भेटवस्तू दिली जाते, यानिमित्त आपण नवीन पिढीला एक चांगला ग्रह भेट म्हणून देऊ असं ते म्हणाले. सततच्या विकासासाठी युवा वर्ग शारीरिक, मानसिक तसंच भौतिकदृष्ट्या निरोगी असणं आवश्यक आहे. यासाठी रोजच्या जीवनात तृणधान्याचा उपयोग, मानसिक आरोग्याप्रती जागरूकता यावर भर दिला जात आहे असं ते म्हणाले. त्यांनी ख्रिस्ती समुदायाच्या प्रमुखांनाही या विषयांवर नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचं आवाहन केलं.